शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील पदाधिकारी नियुक्तीवरून Kolhapur आत सध्या नाराजी नाट्य रंगलंय. पदाधिकारी नियुक्तीवरून Kolhapur आतील अनेक कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केलाय. नाराज कार्यकर्त्यांनी उपनेते Sanjay Pawar यांना फोन करून आपली नाराजी व्यक्त केली आहे. या संदर्भात उपनेते Sanjay Pawar सोमवारी भूमिका जाहीर करणार आहेत. नव्या पदाधिकारी नेमणुकीवरून उपनेते Sanjay Pawar ही नाराज असल्याच्या चर्चा आहेत. आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी. Kolhapur मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये नाराजी पाहायला मिळते. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक. प्रताप, सध्या Kolhapur मध्ये नाराजी नाट्य शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये रंगलेलं आहे, काय नेमकं घडतंय?
आपण पाहतो की ठाकरे गटाचे जे पदाधिकारी आहेत, जे जिल्हा पद अध्यक्षपदासाठी इच्छुक होते, शहराध्यक्षपदासाठी इच्छुक होते, अशा अनेकांना डावलून या ठिकाणी रविकिरण इंगवले यांना संधी दिलेली आहे आणि त्याचबरोबर दुसरे जे शहराध्यक्ष आहेत ते देखील त्यांना मान्य नाही आहेत. पक्षाबरोबर निष्ठा असणाऱ्या लोकांना या ठिकाणी न्याय द्यायला पाहिजे, पण अशा प्रकारचा न्याय दिला नाही, अशा प्रकारचा आक्षेपाचा मुद्दा आहे. याच्यामध्ये आपण पाहतो की अनेक जणांनी थेट उघडपणे कॅमेरासमोर आपली भूमिका मांडलेली आहे आणि काही केलं तर आम्ही विचार करू अशा प्रकारची भूमिका आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर Sanjay Pawar यांना अनेक कार्यकर्त्यांचे फोन गेलेले आहेत. Sanjay Pawar हे या ठिकाणी शिवसेनेचे नेते आहेत, त्यांनी देखील आम्ही वरिष्ठांना आमची बाकीच्यांच्या भावना कळवलेल्या आहेत अशा प्रकारची भूमिका मांडली आहे. ही भूमिका मांडत असताना सोमवारी या संदर्भात अधिकृत भूमिका मांडू अशा प्रकारचं म्हणणं मांडलेलं आहे. याचा अर्थ नेमकं काय मानायचं? Sanjay Pawar पक्षासोबत राहणार आहेत का राहणार आहेत का या संदर्भात काय प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत का, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झालेला आहे. एकूणच आपण पाहतोय की नव्या निवडीवरनं मोठ्या प्रमाणात वादंग ठाकरे गटामध्ये झाल्याचं दिसून येत आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.